हे जे पूर्ण प्लॉट आहे त्याला पूर्ण सीसीटीव्ही आहे.
बर.
हा, तुम्हाला दाखवू शकतो मी कुठे सुद्धा.
हा हो, या कॅमेरा पुढे जरा.
तेव्हा इथं
आता आपण लाईव्ह कुठे उभा दाखवा बरं.
हे काय इथे समोर, तेव्हा हे आपण इथं लागा.
या पुढे मोबाईल. हा,
हे पूर्ण सीसीटीव्ही.
शेतकरी मित्रांनो, पूर्ण क्षेत्र हे सीसीटीव्हीच्या अंडर आहे.
तेव्हा हे सगळं.
आणि हा सीसीटीव्ही कॅमेरा एक कॅमेरा एवढं कव्हर करतो.
हम्म हा सीसीटीव्ही करतो की.
किती खर्च येतो कॅमेराला?
आठ ते नऊ हजार रुपये.
बर.
हो.
ह्या काय सौर ऊर्जेवरती चालतोय?
हा, पूर्ण सोलर.
बर.
हो.
आणि विशेष म्हणजे देशमुख यांचा प्लॉट
नाही, प्रत्येक शेतकऱ्याने कॅमेरा बसवणं गरजेचंच आहे. हा, असं काळाची गरजच आहे.
आणि कॅमेरा ही काळाची गरज आहे. आपल्या शेतीवरती आपण लक्ष ठेवलंच पाहिजे.
नाही नाही हो, आपली वेळ होऊन गेल्यानंतर बसवण्यात अर्थ नाही, त्याच्या आधीच बसवलेलं चांगला.
हा हा हा.
हो.
त्यामुळे पूर्ण प्लॉट हा कॅमेरा अंडर आहे.
हो.